श्री स्वामी समर्थ रुग्णालयात दिव्यांग मुलांसाठी होमिओपॅथिक शिबिराचं आयोजन. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान व doctor Prafulla Vijayakar homeopathic research foundation यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी आरोग्य शिबिर. वीस वर्षाखालील दिव्यांग रुग्ण मुलांसाठी होप फॉर होपलेस या मोफत होमिओपॅथिक शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली आहे. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान व मुंबई येथील doctor Praful Vijayakar homeopathic research foundation यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळेत हा शिबिर संपन्न होईल. या शिबिरात डॉक्टर प्रफुल्ल विजयकर व वैद्यकीय पथकाच्या वतीनं वीस वर्षाखालील दिव्यांग मुलांची शारीरिक, मानसिक, बौद्धिक तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात येतील. तरी जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन doctor Praful Vijayakar homeopathic research centre तथा डॉक्टर अपर्णा सामल व श्री स्वामी महाराज देवस्थानचे श्री स्वामी समर्थ रुग्णालयाचे चेअरमन महेश इंगळे यांनी केली आहे. या शिबिराच्या माहितीसाठी डॉक्टर अपर्णा सामल यांच्याशी संपर्क साधावा. चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर चौऱ्याऐंशी डबल झिरो.